ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ऐतिहासिक कल्याण नगरीच्या अस्मितेचं प्रतीक असलेल्या दुर्गाडी किल्ल्याच्या डागडुजीचं काम येत्या सोमवारपासून सुरू होणार असल्याचं आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांनी दिल्याची माहिती शिवसेनेचे शहर प्रमुख रवी पाटील यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे. ऐतिहासिक दुर्गाडी किल्ल्याच्या बुरुजाचा भाग काल रात्रीच्या सुमारास ढासळल्याचा प्रकार समोर आलाय. त्यानंतर शासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांसह शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनीही दुर्गाडी किल्ल्यावर जाऊन पाहणी केली आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख रवी पाटील यांच्या समवेत उपशहर प्रमुख मोहन उगले, माजी नगरसेवक जयवंत भोईर, श्रेयस समेळ, माजी परिवहन समिती सदस्य सुनील खारूक, उपशहर प्रमुख विजय देशेकर, नितीन माने, चेतन महामुणकर आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. दुर्गाडी किल्ल्याची परिस्थिती अतिशय नाजूक असून त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. त्यामुळे राज्यातील सत्ताबदल झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुर्गाडी किल्ल्याच्या डागडुजीसाठी आम्ही पंचवीस कोटी रुपयांची मागणी केली होती. त्यापैकी आतापर्यंत साडेबारा कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. त्यापैकी अडीच कोटी रुपयांचं काम पूर्ण झालंय, तर उर्वरित दहा कोटी रुपयांचे काम लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेच्या कचाट्यात अडकल्यानं त्याला सुरुवात झाली नसली तरी येत्या एक दोन दिवसात त्याला सुरुवात होईल अशी माहिती रवी पाटील यांनी यावेळी दिली आहे. तसेच संपूर्ण दुर्गाडी किल्ल्याची दगडी बांधणी करण्याची आमची मागणी असून त्यासाठी पन्नास कोटी रुपयांची आवश्यकता आहे. तर मंजूर दहा कोटी रुपयांच्या निधीतून येणाऱ्या घटस्थापनेपूर्वी पूर्ण किल्ल्याची बांधणीचे काम तातडीने आवश्यक असून आम्ही त्या दृष्टीने संबंधित अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करणार आहोत. तर नव्याने होणारे काम हे संपूर्णपणे दगडाचं केलं जाणार असून दोन टप्प्यांमध्ये ते होणार असल्याचंही सांगत पुरातत्व विभागाचे याकडे दुर्लक्ष होत असल्याची खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. दोन टप्प्यात किल्ल्यांची डागडुजी होणार असून पहिल्या टप्प्यामध्ये दुर्गाडी किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर असणारी कमान आणखी रुंद केली जाणार आहे. बुरुजाची बांधणी केली जाणार आहे. मंदिराच्या भोवताली अष्टकोनी पद्धतीने बांधणी केली जाणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यात पुरातत्व खात्याच्या माध्यमातून मंदिराच्या मागील बाजूला असणारी भिंत मोठी करून यापुढील सर्व बांधकाम हे दगडी पद्धतीने बांधणी केली जाणार आहे, जेणेकरून किल्ला म्हणून त्याची ओळख प्रस्थापित होईल आणि त्यावर रंगरंगोटी करायची आवश्यकता भासणार नाही असं रवी पाटील यांनी सांगितलंय.
तर शहरातील अतिशय ऐतिहासिक किल्ला म्हणून दुर्गाडी किल्ला ओळखला जातो आणि या किल्ल्याचा अध्यक्ष नात्याने, शिवसेनेचा शहरप्रमुख या नात्याने या ठिकाणी आमची जबाबदारी आहे की या किल्ल्याचं जतन झालं पाहिजे. आणि रात्री आम्हाला कळल्यानंतर रात्री उशिरा साडेबारा एक वाजता हा बुरुज ढासळला अशी आम्हाला माहिती मिळाली. सकाळी तात्काळ आम्ही शिवसैनिकांना या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आणि अधिकाऱ्यांना बोलवलं की या ठिकाणी हा किल्ला बऱ्याच दिवसापासून एक कमकुवत स्थितीत निर्माण झालेला आहे. त्याच्यासाठी आदरणीय हे महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेब जेव्हा दुर्गाडी किल्ल्यावर आले त्यावेळेला त्यांना आम्ही पंचवीस कोटीचा निधी उपलब्ध करून द्या म्हणून साहेबांना विनंती केली होती आणि साहेबांनी आम्हाला तात्काळ साडेबारा कोटी रुपयाचा निधी मंजूर केला. त्यापैकी अडीच कोटी रुपये काम झालेलं आहे. उर्वरित दहा कोटीचं जे काम आहे त्या कामाची वर्क ऑर्डर आचारसंहितेमुळे अडकल्यामुळे ते काम सुरू होऊ शकलं नव्हतं. परंतु अशी घटना घडल्यानंतर किल्ला जर वर मंदिर आहे, दुर्गादेवीचं मंदिर आहे, ते जर खाली आलं तर ही भीती हिंदू बांधवांना आहे. त्यामुळे आम्ही तात्काळ सर्व सी पी साहेब असतील, कलेक्टर साहेब असतील, डी सी पी साहेब असतील, सिनियर पी असतील, एस डी ओ असतील, तहसीलदार असतील, यांना तात्काळ पी डब्ल्यूचे अधिकारी असतील, यांना सगळ्यांना कळवलं की बाबा या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, या ठिकाणी तात्काळ काम सुरू झालं पाहिजे. आणि अधिकारी सकाळी येऊन गेले तेव्हा आम्हाला त्यांनी आश्वासन दिले की येत्या सोमवारपासून पहिल्या पाच कोटी टप्प्यातलं काम सुरू होईल आणि दुसऱ्या पाच कोटीचं पदवीधरची आचारसंहिता संपल्यानंतर त्यांना वर्क ऑर्डर देऊन तेही काम सुरू होईल. येत्या दोन तीन महिन्यात हे काम पूर्ण व्हावं, कारण की घटस्थापना तीन ऑक्टोबरला आहे, त्याच्या आत हे काम पूर्ण झालं पाहिजे अशी आमची शिवसेनेच्या वतीने मागणी आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.